नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आज मी मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी इथं चार वाटे घेतले असतील मुरमुरे, चार वाटे आहेत. आता इकडं कढई ठेवलेली आहे वर गॅसवरती चालू करून बघू शकता. हे बघा, तपायला कढई ठेवलेली आहे. तर आपण बघूता लाडू करूता. आपले मुरमुरे असे हो का कडकडीत आहेत, नरम झाले नाहीत. त्यासाठी आपल्याला गरम करायची काही गरज नाही, नाहीतर गॅस थोडासा कमी करून आपल्याला मुरमुरे शेकावं लागत होतं, ते काही करायची गरज नाही आहे. मस्त असे कुरकुरीत आहेत आपले मुरमुरे, नरम झालेले नाहीत, मस्त लाडू होते. आता बघा तुम्ही, हे गूळ आहे, एक वाटीभर असेल तर एवढा गूळ मी आपला पातळ होण्यासाठी ठेवलेला आहे. आता कापून घेतला नाही, डायरेक्ट आता याला फिरून घेते मी. याला कट केले नाही मी गुळाला, असंच टाकलेले आहे. आता याला विरघळून घेते यामध्ये. हे बघा, मी तूप टाकते अर्धा चमच थोडं टाकते, कारण आपलं तूप टाकून आपण याला थोडंसं गरम करून घेऊ. बघा, हे चिटकणार नाही आपलं, त्यासाठी टाकलेलं आहे. असा गुळाचा किती छान वास सुटलेला आहे, शेंट यायला मस्त लगे असा भाजलेल्या गुळाचा खूप भारी वाटेल, मस्त वास सुटलेला आहे. आपले लाडू एक नंबरच होतील आता, बघा तुम्ही, खूप छान होतील. आता विरघळतच आलेलं आहे, थोडंसंच आहे, आणखी थोडा वेळ लागते. झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment, subscribe, comment करायला विसरू नका. कमेंट काहीतरी कमेंट करा. हे बघा, असा पिघळलेला आहे आपला गूळ. हे बघा, मस्त झालेला आहे, बघू शकता. माझी आजी करायची हे असे लाडू वगैरे, माझ्या वडिलांची आई ती करायची, खायला खूप छान लागतात. आजकालचे तर लेकरं असं विसरूनच गेलेत, आपण काही करून पण घेत नाही, सगळं बुडून चाललंय पहिल्याचं. त्यासाठी आपण काहीतरी करून बघायचं नवीन, जुनंच आहे, नवीन काही नाही आहे, आठवण म्हणून करायची. हे बघा, आपलं गूळ पातळ करून घेतला होता, ते टाकणार आहोत, कारण आपल्याला चमच्यानंच करावं लागेल ना, नाहीतर खूप गरम आहे, आता हात भाजला जातील आपले. दुसरा एक चमचा घेते मी.
थोडं पाण्याचा हात लावावा लागेल थोडं थोडं आपल्याला लाडू वळायला. आता मला हे थोडं एकत्र करून घेते. हे बघा, आपले असे गुळ लवकर ये होते, कडक होते, त्यासाठी आता आपण लाडू करायला घेणार आहोत. मला पाण्याचा हात लावायचा जमत नाही. तर हे बघा असे हे मस्त कुरकुरीत लाडू झालेले आहेत आपले. लगे कडक होतात, लाडू व्हायला हे होत नाही, गरम गरमच करावं लागते आपल्याला. हे बघा, आपले मुरमुऱ्याचे लाडू खाण्यासाठी रे रेडी आहेत. बघू शकता, मस्त झालेले आहेत, खायला पण चविष्ट लागतात. नक्की करून बघा. मी मुरमुऱ्याचे लाडू बनवले आहेत, बघू शकता कसे झालेत. हे बघा असे. मला जमलेत की नाही नक्की कळवा कमेंटमध्ये. मस्त असे लाडू झालेले आहेत आपले, खाण्यासाठी रेडी आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.